विद्यमान आमदारांच्या अविचाराने शेतकऱ्यांसह मतदारसंघाचा विकास खुंटला. धैर्यशील मोरे, निवास पाटील, बोरगाव, साटपेवाडी, फारणेवाडी येथे विविध विकास कामांचा शुभारंभ. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदारांनी 35 वर्षात दूरदृष्टीचे, विचाराचे आणि विकासाचे राजकारण केले नाही. त्यांनी सत्तेचा अविचाराने वापर केल्याने शेतकऱ्यासह या मतदारसंघातील विकास खुंटला आहे, असं मत भाजपा SANGLI जिल्ह्याचे उपाध्यक्ष धैर्यशील मोरे आणि वाळवा तालुका भाजपाचे अध्यक्ष निवास पाटील यांनी व्यक्त केले. बोरगाव येथे 72 लाख तर साटपेवाडी येथे 18 लाख आणि फारणेवाडी येथे 72 लाख रुपये निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी महिला आघाडी अध्यक्षा सुरेखाताई जगताप, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, ओबीसी मोर्चा अध्यक्ष मधुकर हुबाले, यदुराज थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे म्हणाले, गेली 35 वर्षे या मतदारसंघाचं नेतृत्व एकच नेतृत्व करत आहे. प्रशासनाला हाताशी धरून घराघरात भावाभावात दरी निर्माण करण्याचं काम झालंय. शेतकऱ्यांच्या उत्साहाला योग्य मोबदला देण्यासाठी या नेतृत्वाने कधीही पुढाकार घेतला नाही. गावागावातील रस्ते, गटार, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पाणंद रस्ते, दिवाबत्ती यांची आजही काय अवस्था आहे हे कोणत्या ज्योतिषांना सांगण्याची आवश्यकता नाही. 35 वर्ष सत्तेत असणाऱ्या नेतृत्वाने हा मतदारसंघ राज्यात नव्हे तर देशात आदर्श आणि विकसित असलेला मतदारसंघ म्हणून नावारूपास आणायला हवा होता. मात्र येथील जनतेबद्दल आस्था, प्रेम नसल्याने हा विकास खुंटला आहे. आता हे बदलण्याकरिता प्रत्येकानं आपल्यातील स्वाभिमान जागा करून परिवर्तनाच्या लढाईत सामील व्हावे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.